नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas Jivnacha यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, मी आहे ना आता अशा ठिकाणी चाललोय ना, आता आमच्या गावाकडे ना या दिवसात ना खूप काही बघण्यासारखं आहे, पण ते आपण आहे ना शोधलं पाहिजे. याच शोधात मी आता एका अशा ठिकाणी चाललोय, ते तुम्हाला मी पुढे गेल्यावर दाखवीनच. पण त्या अगोदर आहे ना आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे आमच्या गावाकडचं साधंभोळं जीवन आणि असं निसर्गरम्य वातावरण हे तुम्हाला अनुभवायला भेटेल, ते फक्त आणि फक्त माझ्या Pravas Jivnacha या यूट्यूब चॅनलवरती. मंडळींनो, मी आता चाललोय, तुम्ही पण या माझ्यासोबत आणि तुम्ही देखील ह्या क्षणांचा आनंद घ्या. आता आपण आहे ना या आमच्या सावंतवाडी रस्त्यावरती आहे. हा सावंतवाडी आणि उमगाव ह्याला कनेक्ट रस्ता आहे. तर मी आता उमगावमधून जाणार आहे. आपण आहे ना आता गाडीवरून चाललोय, कारण की हे जे प्लेस आहे ना थोडं एक 3-4 किलोमीटर अंतरावरती आहे आणि पावसाच्या दिवसामध्ये ना तिकडे खूप छान वातावरण असतं. आपल्याला जे समोर गाव दिसतंय बघा ते उमगाव आहे, उमगाव. तर समोरच तिथं बस स्टँड आहे बघा. आता तुम्ही हे बघू शकता, वर तिकडं पाणी साचलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथं पाणी बघायला भेटणार नाही, कारण की टप्प्या टप्प्याने हे पाणी सोडलं जातं. तर ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता, हे आहे ना आमच्या गावाकडचं खरं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि मी आहे ना आता जांबरे डॅमवर आलोय. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आता जांबरे डॅमवर येऊन पोहोचलेलो आहे. तर सुरुवातीला तुम्हाला हा एक पूल लागेल, हा पूल काढून तुम्हाला सरळ तिकडे जायचं आहे. चला काहीच आहे ना, आपण आता आपल्या लोकेशनवरून पोहोचलोय. तर हे आहे ना आपल्या जांबरे डॅमवरती मी पोहोचलोय बघा. पण आता आपल्याला ना याच्या पलीकडे जांभऱ्याचं म्हणजे डॅमचं पूर्णपणे पाणी साचलेलं आहे, तिथं आपण जाणार आहे. त्या अगोदर तुम्ही बघू शकता इथं आहे ना, इथं वीज निर्मिती केली जाते आणि ही वीज कर्नाटकमध्ये सप्लाय केला जातो, म्हणजे maharashtra मध्ये पण ते आणि कर्नाटकवाल्यांच्या लोकांना भेटणारी लाईट असो. पण आता आपण आहे ना याच्या पलीकडे जाणार आहे. इथं आता वर चढून जावं लागेल भरपूर. जर आता हे आपल्याला हा बांध घातलेला आहे बघा, हा बांध चढून तिकडं पलीकडे जायचं आहे आपल्याला.
समोर दिसतंय ते जांबरे गाव आहे. ते समोर दिसतंय ते जांबरे गाव, तिथं वीज निर्मिती होत आहे. हा पूर्णपणे घातलेला बांध आणि आम्ही आता उंचावरती आलोय. आता आपल्याला अजून एवढं चढून जायचं आहे. एवढ्यातच दमलो आम्ही, आता एवढं चढून आलोय आहे ना आपण काहीच आहे ना. आता आपण धरणावरती आलोय. किरण गाडीवर घेऊन आला, आम्ही वरून इथं चालत आलो. दमलो राव. आणि हे माझ्या पाठीमागे बघा पाणी, पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. जिथपर्यंत नजर जात नाही बघा तिथपर्यंत पूर्ण पाणी आहे. म्हणजे जिथं डोंगर संपला आहे तिथं पाणी आहे बघा. एवढा मोठा धरण आहे. इकडे आहे ना वारं भरपूर आहे वरती, कारण की हे ठिकाण आहे ते उंचावरती आहे. आणि इथून आपण आता इथून वर जाणार आणि वर जाऊन तुम्हाला मी पूर्णपणे नजारा कसा दिसतोय तुम्हाला दाखवतो त्या अगोदर. हे बघा किती आम्ही तिकडे होतो, तिथून ह्या पायऱ्या चढून चढून असं वर आलोय. आणि वरून तुम्ही पाणी, तुम्हाला वरून पाणी दाखवतो.
तिकडे झूम कर, झूम करते कसं उले बघ, झूम कर किती.
गाईस तिकडे बघा तिथपर्यंत पाणी आहे पूर्णपणे. आणि तिथं बघा सावळी बघा, म्हणजे जे वरचे ढग आकाशातले आहेत बघा ते सावळी आपल्या निसर्गाचा एक नजारा दाखवतात सकाळ सकाळी. आणि हे बघा पूर्णपणे असं पूर्ण पाणी भरलंय, भरपूर असे आहे. आम्ही आता समोर जाणार नाही कारण की वरती ना भरपूर वारं चालू आहे. तुम्हाला आवाज येण्याचा हे थोडंफार ब्लर आवाज येऊ शकतो. आणि तिकडं आहे ना काहीच पूर्णपणे डोंगर आहे आणि त्याच्या पलीकडे आमची सावतवाडी आहे. त्याच्या पलीकडे ना सावतवाडी आहे. आकाशामध्ये इथं कबूतर उडतात. आणि हा हे बघा, आपण ज्यावेळेस मागचा व्हिडिओ बनवला बघा जांभऱ्याचा, त्यावेळेस इकडं उन्हाळा होता आणि पाणी एवढं साचलं नव्हतं. आता पाऊस पडून गेलाय ना, तुम्हाला पूर्णपणे पाण्याने भरलेला हा डॅम दिसणार आहे बघा. आता आम्ही ना भरपूर वर आलोय, वरती वारा पण भरपूर आहे आणि भीती वाटली मला. पहिल्यांदा वर चढलो, एवढं इकडे येतो मी पण वर एवढं पहिल्यांदा चढलोय. आणि वरून तुम्ही नजारा बघू शकता. ही किरणची आयडिया आहे, पत्रेवरून हालतात, भीती वाटते कधी पण डोक्या बेकार पडती बिडतील म्हणून. आणि डॅमवरती आपली गाडी बघा, इथं मी थोडंफार फोटोशूट करणार आहे. ही आपली लक्ष्मी आहे. भरपूर आपल्याला बऱ्याच प्रवासामध्ये आपल्यासोबत असते आपली गाडी. पूर्णपणे पाण्याने भरलेला हा धरण आणि इथं वीज निर्मिती होत आहे. आणि ना मंडळींनो, इकडं आहे ना पावसाळ्याच्या टायमाला भरपूर पर्यटक वळतात. आता तुम्हाला 12 वाजले ना तर ती बेळगाव वगैरे चंदगड त्या साईडची लोक आहेत ना इकडं भरपूर बघण्यासाठी म्हणून येतात. आणि इकडे पूर्णपणे निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही अनुभवू शकता. मंडळींनो, आपण आहे ना आपण त्या टोकाला होतो बघा, तिकडं त्या टोकाला होतो आपण. तिकडनं पूर्णपणे आता फिरत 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 ना आता आपण इकडं आलोय. इकडं आहे ना ज्यावेळेस ओव्हरफ्लो होतो बघा, ज्यावेळेस धरण ओव्हरफ्लो होतो, ज्यावेळेस पाणी भरतंय, तिथं एक दिसतंय बघा तुम्हाला समोर पट्टी लावली आहे. थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो.
तिथं बघा, त्या पाण्याची पात्रता तिथं समोर दिसतंय. तर इथून आहे ना ओव्हरफ्लो जेव्हा धरण होतो बघा, तेव्हा इथून पाणी पडतंय आणि नंतर मग ते लोक फाळक्या किती ओपन करायचं म्हणजे पाण्याचा अंदाज लावून ठरवतात. ह्या धरणामध्ये ना भरपूर मोठे मोठे मासे आहेत. तिकडे कोणतरी ना म्हशी चारतंय बघा, गाई दिसतात का तुम्हाला? तिथं दोन गाई चरतात बघा. तर मंडळींनो, आपला आता धरण फिरून झालेलं आहे. तुम्हाला धरणाचा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या Pravas Jivnacha या चॅनलचे सदस्य व्हाल. आणि जर आपला कोण व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर मला फेसबुकला फॉलो करा. आपण आता व्हिडिओला इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, टाटा, बाय बाय.